हाय फ्रेंड्स, नमस्कार.
आमच्या पप्पांनी तांदूळ आहे.
आमच्या पप्पांनी गिफ्ट आणलं. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. म्हण बरं.
नाही.
नाही
नाही.
आणि असं म्हण, हॅपी रक्षा म्हण ना.
आपी नाही म्हणायचे. नाही.
म्हणताच येत नाही त्याला, है का नाही?
गिफ्ट.
अंशिका म्हणून.
अंशिका म्हणून.
आमचे आमच्या पप्पा गिफ्ट आणले.
तर सगळ्यांना आमच्याकडून हॅपी रक्षाबंधन. आणि यांचं हे बघा काय चाललंय, गिफ्ट आणलंय अंशिकाच्या पप्पांनी अंशिकासाठी. हे देवांशचं आहे, म्हणजे देवांश देणार आहे अंशिकाला आणि हे देवांशसाठी ते है ना देवांश?
हम्म.
तर देवांशची सगळी गडबड गिफ्टसाठी चालू होती, है ना? हे बघा राख्या. तर राख्या आमच्या गेल्या वर्षीच्याच आहे, आम्ही या वर्षी नवीन नाही आणल्या कारण त्या जशाच तशाच होत्या, काही एकच दिवस घातल्या लगेच काढून ठेवल्या होत्या.
उघडून दे.
इकडं आई बसलेली आहे.
उघडून उघडून दे.
फोडून आताच नाही, अजून दीदीला द्यायला बी नाही, लगेच फोडायचं का? दीदीसाठी आणलं ना, तूच फोडतोय का?
हम्म.
दीदी कुठं गेली?
झाले.
हम्म
उघड.
शाळेत गेली तिची दीदी.
शाळेत गेली त्याची दीदी. बघा दीदी गेलेली आहे बाबांना आणायला.
इकडे आणला दाद्या, तू तोडून टाकतील रे दाद्या.
हे बघा राख्यांचा कसा चाललाय याचं. ठेव रे, अरे ठेव, ठेवून दे.
आम ते बंद परत
हा, हॅपी रक्षाबंधन. पेढा खाल्ला का?
नाही.
नाही का बरं?
नका.
जम्पिंग जपान खेळायला नाही जायचं मला, टूच करायला जायचंय. छान दिसतेय तू. Thank you तर म्हणत जा, म्हण ना. नाही काय म्हणते? I love you पिल्ल्या. तुझं लय चाबरा झाला रे. Thank you म्हणायचं.
Thank you.
बर, तू तर अगोदरच गिफ्ट घेऊन बसला.
अंगठी घेतली त्यांनी त्याच्यातली.
नाही घेत आहे. चला अंशुबाई, वावळतीये ना? चल मग असं म्हण बरं अंशू सर्वांना, म्हण ना. आज अंशिका पण नाही बोलणार. हा येतं काय न्याच येतं फक्त. दे पप्पाला आवाज, चल
त्याला बांधून घ्या आधी.
या तुम्ही खाली. अंश ह्या वर्षी देवांशला चांगलं समजतंय, जास्त करून गिफ्टच समजतं आम्हाला. है ना देवा? ए देवा, घाल डोक्यात घालायची टोपी. दिला नाही,
तुला नाही, तुला तुला घालायची.
तूच घालत असतो, दीदी नाही. फोन वाजतोय हो तुमचा. घाल ना डोक्यात.
हॅलो,
उलट चाल.
बोल ना.
अगं आधी वावळायचा टिक्का लावायचा.
बुऱ्हाणनगरला जायचं आपल्याला, चल. देवाच करतोय काम सगळं कुठं. अरे बस ना इथं.
याला गिफ्ट नाही काय नाही द्यायचं याला. देवांश अशी राखी नसते बांधत. बस खाली लवकर, नाही तर दीदी काहीच नाही देणार मग. लाव बाळा त्याला टिक्का.
टिक्का लाव.
टिक्का लाव ना.
उलटी झाली दादा ती. तर असं असं टिकलं
वर बघ दादू, वर बघ म्हणलं तर. तांदूळ लाव आता त्या टिक्क्यावर.
त- तांदूळ लाव.
तांदूळ लाव.
तांदूळ तांदूळ हा ता- त्याला लाव.
टिक्क्यावर लाव, टिक्क्यावर.
टिक्क्यावर, टिक्क्यावर लाव.
नाही लाव, नाही लावते तिच्या हातात नाही लागला लावणार.
तिला नाही राहून दे. बाबा रुमाल द्या हो.
धर हे असं कर, धर आमचं असं कर, असं कर देवाला धर.
कर.
धर.
त्या देवांशचं चालू आहे पेढा खाणं. चटका लाग ना देवांश.
असं त्याला त्याला
गोल फिरव देवांशला, गोल फिरव. हा तसं.
हं, हं. हो, दम नाही ग, दम नाही, स्वतःलाच घेतो काढून.
स्वतःच स्वतःला ववाळून घ्यायलाय तो.
हं, धर धर हे ओवाळ धर. खाईन खा.
तांदूळ बघा, दादाकडे बघा तांदूळ खाल्ला त्याने आधी.
पेढा खा ना दादू, पेढा खा.
वावाळ अंशू आता बाद झालं तो कवर त्या
त्या पेढा ठेव त्याच्यात.
असं ताट, असं ताट कर त्याला. इकडून ये, इकडून.
इकडून ये.
समोरून ये.
हं.
अरे दादू, पुढं बघ.
माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा दोघं पण.
हं.
आणि दादू इकडे बघ. थांब थांब, आधी तू अंशूला वळते ना. अंशू खाली वाग ना एक मिनिट अशी.
तू काय?
धर ना अंशू ताट.
ताट धर ना तू.
बघ इकडं माझ्याकडं. राहू दे ते, जाऊ दे त्या रांगोळीत, जाऊ दे, मिटणारच आहे रांगोळ. वाग खाली, पकड ताट पकड. दादू माझ्याकडे बघ. अंशू माझ्याकडे बघ ना. जाऊन द्या, जाऊन द्या, फोटोच नाही घेत तुमचा. बांध त्याला राखी, राखी बांध त्याला.
राखी बांध धर.
बस खाली, कुणी कुण पण बस, तुला जिकडून सोपं पडन तिकडून बस.
धर.
बांध त्याला राखी. तो येडा झालाय, जाऊन दे.
बांध चल, राखी बांध त्याच्या हातात.
हम्म.
डबल हे करावं लागेल ते. येईन का तसं?
हम्म. गाठण मारू दे, गाठण मार मध्ये अशी.
पहिलं कशा त्या याच्या राख्या राहायच्या स्पंजच्या.
जर दादाचा
बघा इकडं, खाली बस रे, खाली बस, बस खाली. आणि बघ माझ्याकडं, माझ्याकडं बघा दोघं पण. दादू माझ्याकडं बघ.
दादाचा लई चोरबुळ आहे.
दादा लय वळवळ आहे लहानपणापासून असा.
घेतली काढून जाऊ दे.
दादा उठ, हे दे दीदीला धर, हे दीदीला दे, नीट दे. तो त्याचाच घेतोय. दीदी देणार आहे तुला, दीदी दीदी पण तू दीदीला राखी बांधशील ना, ही तुझी राखी. दीदीला गिफ्ट दे, खाली बस, बघ माझ्याकडे, दे दीदीला, दीदीला दे. इकडे बघ अंशू.
राखी बांधून नाही दिली काही नाही. एक याच हाताने लावायचं बाई, उजव्या हातानेच लावायचं.
ये हाताने लावायचं.
काय नाही होत त्याला, लागू दे त्याला, लागतं ते, लागू दे ते.
लाव लाव तांदूळ लाव पप्पाला. अंशिका अंशिका गिफ्ट नाही भेटणार मग, राखी नाही बांधली तर.
तांदूळ लाव ना पिल्लू, चल ना.
पेढा खाऊ घातला का पप्पाला? तिचं नाही घ्यायचं, तुझं तुझं घे. गिफ्ट खोलून दाखवलं तेव्हा राखी बांधतीये बाई आमची.
अशी अशी ओवाळ, अशी अशी डोक्यावर अशी अशी ओवाळ. हात दुखतो जसं. धर हे ताट ओवाळ. दोन्ही हाताने धर ताट,
धर दोन्ही हाताने ताट पकड, दोन्ही कोण
धर ओवाळ, धर.
बघ माझ्याकडं. छान
धर, राखी बांधते पप्पाला.
बांध राखी.
धर.
तुला तुला तुला
ही मोकळा झाला कोण. हा तिचाच आहे ते, ठेव खाली. का हो कुठून आणलंय सगळं?
काय?
अरे ते निघलंय सगळं, थांब ना. हे तर सगळं सांडून लवडून मोकळं.
हे बांधा लवकर.
मला
तिला नाही लावता येणार.
तुला जायचंय का तुला?
त्या पाया पाया पडा पप्पाच्या.
पेढा खाऊ घाल.
खाऊ घातला ना.
तुम्ही उठा, तुम्ही उठा.
तुमच्या बहिणीची जागा घेतली तिनं. ते म्हणतात ना, मुलगी आईची बहिणीची सगळ्यांची जागा घेतली.
झालं तिथं.
तुझं झालं, तू उठ. बाबांचा नंबर आहे आता, उठ उठ.
बसावं लवकर.
टिक्का लावा आधी. हा आता तांदूळ लाव टिक्क्यावर. तांदूळ घे हातात, लाव आता तांदूळ. पडू दे पडू दे, लाव. हा आता ही अंगठी घे, ववाळ अशी. बस, धर आता ताट, ववाळ. हुशार झाली माझी अंशू आता, है ना? पेढा खाऊ घाल ना पेढा. मोठी आहे का ही? हां बघ माझ्याकडं आता बाबांना. छान. <laughs> तुम्ही उठा. आला डाकू, आला डाकू, तुम्ही उठा. तू बांध आता अंशीला राखी बांध. याला बघा दिवसभर आता रक्षाबंधनच करायचंय याला. तुझं गिफ्ट बाळा यानं खोलला पण धर. पेढा खाऊ घालू तुला. बर मग आता
लावतो तुझ्याकडं.
धर तुला ठेव घे गिफ्ट आणेल घे.
गिफ्ट आणायला तुला बुक आणू. हा
घे ते घे ना बाबांकडून.
काय आणलं ग तुला देवांशनं? काय आणलंय? अरे देवा, काय आहे ग? निघली पण हो इतर. हम्म
रंग किती आणले?
नाही मेकअप
मेकअप किट, ब्रश. हे निघलं रे बाळा याचं. पडली होती का?
नाही.
त्यांनी बोलली होती ना, आता काढली नाही का खाली.
कस काय निघलं? हम्म देवांशनं लगेच सत्यानाश पण करून गेला.
ए अलका,
वा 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 वा, त्याला पुढं.
आता ह्यो कोणाला वावाळतोय काय की? कोणाला वावाळतो तू?
ए तो पेढा पडला का?
अंशीला वावाळ, अंशीला. अंशू बस, अंशू बस तिथं. हा बस. हा तुझीच आहे, तुझीच आहे, बस इथं. अंशीला वावाळ बस. वावाळ. हा लाव तिला टिक्का.
रांगोळीचा सगळा नाश झालाय आता. खाली ठेव ना, टिक्का लावून तिला आधी. टिक्का लाव, टिक्का दीदीला. ये ग पुढं दिदे.
ते वरती होते का आतमध्ये होते?
हम्म दीदीला आता ववाळणं चालू आहे. हे बघा, असंच पाहिजे सगळीकडं. भावानं पण बहिणीला ववाळलं पाहिजे. पाहो बघा, तुम्ही पण चालू करा आता बरं का हे. तुम्ही पण ताईंना राख्या बांधत जा आता. छान आहे खरंच. हां, बांध दीदीला राखी. दीदीपेक्षा त्यानं छान केलं मनानच. छान. दीदीचे पाय कोण पडन?
दे बाप्पा.
<laughs> गिफ्ट दे ना दादूला.
आ.
छान, दादूला वॉटर बॅग आणलेली आहे बघा.
तुला नको नको.
छान. चला, आमचं असं रक्षाबंधन झालेलं आहे बघा. या गाईला चालू झालेलं आहे मेकअप लगेच. हे बघा. तर चला, आम्ही आता ना देवांशला मी झोपी घालते आणि मला जायचं आहे दवाखान्यात. थोडासा प्रॉब्लेम आहे, मी तुम्हाला नंतर सांगन काय प्रॉब्लेम आहे. तर तर मी एकदा दवाखान्यात जाऊन येते, याला झोपी लावते, मग जाते. चला, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी काळजी घ्या.
सगळ्यांनी काय केलं?
हो, करा बाय बाय. आमच्या फोनला ना क्लॅरिटीच नाही राहिली, व्यवस्थित येतच नाही आहे व्हिडिओ. तर चला, बाय करा.
वरती चला.